आणि त्यावेळी sanjay narvekar the sanjay narvekar star होते. सवयीप्रमाणे त्यावेळी ते आम्हाला फाट्यावर मारत होते आणि आम्हाला ॲटिट्यूड दाखवायचे आणि आम्ही पण असे दडपून असायचो, अरे sanjay narvekar.
मैत्रीचा इतका फायदा घ्यायचा नाही. आणि मी नट असल्यामुळे तो जे सांगेल तसंच मला बोलायला लागणार आहे. सीन आधी त्याने स्वतःकडे फिरवलाय, आता फक्त त्याच्यावर मी बोलायचं, डायलॉग माझा असं.
हे ज्यावेळी आमच्या सेटवर येतात ना त्यावेळी आज चकित करूया.
आम्हीच आश्चर्यचकित होतो हा जे काय सांगतो ते.
ये रे रे पैसाच्या दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी शूटिंगला एका लाईट बॉयला ही चिठ्ठी लागली आणि त्याला काहीतरी असेच अशी अमाऊंट मिळाली आणि तो रडायला लागला. sanjay narvekaरांचा फोन वाजलेला आहे, पाचशे
पाचशे रुपये
पाचशे
रुपयाचा फाईन
फाईन.
रुपये.
त्यांना भरायला लागणार आहे.
हो भरतो. मराठी ऑडियन्स अभिनय बघतो, जर त्यांना सुंदर हवा असेल तर मी कधीच चाललो नसतो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. तीन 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 असं म्हणत तिप्पट धमाका घेऊन आलाय ये रे ये रे पैसा तीन आणि याच निमित्ताने या चित्रपटाचे दिग्दर्शक sanjay jadhav आणि sanjay narvekar सर माझ्यासोबत आहे. कसे आहात?
आम्ही मस्त,
मस्त, फर्स्ट क्लास.
पण सांगणार काय, म्हणजे आता मी आल्यापासून बघते ही मैत्री खूप जुनी आहे. सगळ्यात आधी मी इथूनच सुरुवात करेल की या मैत्रीची सुरुवात आणि आत्ता झालेली जी घनिष्ठ मैत्री आहे त्याबद्दल काय सांगायला आवडेल?
अं, म्हणजे दृष्ट लागू नये, खरंच घनिष्ठ मैत्री आहे. आणि ॲक्च्युली मैत्रीबद्दल बोलायचं तर you know त्याला लेबल नाही देतात की ही घनिष्ठ आहे का, मग किती घनिष्ठ आहे का. But yes, we are very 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 good friends. आणि अ, संजयबद्दल सांगायचं म्हणजे एक मित्र असतो ना जो एका सिच्युएशनमध्ये तुम्ही असाल कोणत्याही सिच्युएशनमध्ये तर हक्काने हाक मारतो मारतो ना आपण हक्काने, तर मी गेली कित्येक वर्ष संजयला हक्काने हाक मारतोय आणि त्याने कधीच माझा शब्द पाडलेला नाही. म्हणजे हे मी खूप इमोशनल होऊन बोलतोय आणि आपल्या इंटरव्ह्यूची सुरुवातच अशी झाली तर मला <laughs> पण येस. आणि आताही म्हणजे खरं सांगायचं तर मला पहिली आठवण संजयची ज्यावेळी मी त्याचं ऑल the best नाटक पाहिलं होतं आणि त्यावेळी मी इंडस्ट्रीमध्ये असिस्टंट कॅमेरामॅन होतो आणि त्यावेळी sanjay narvekar the sanjay narvekar star होते आणि सवयीप्रमाणे त्यावेळी ते आम्हाला फाट्यावर मारत होते आणि आम्हाला ॲटिट्यूड दाखवायचे आणि आम्ही पण असे दडपून असायचो, अरे sanjay narvekar you know. पण <laughs>
मैत्रीचा इतका फायदा घ्यायचा नाही.
पण नंतर I don't know, आपण चेकमेट आपण केला एकत्र आणि चेकमेट नंतर हे ही रिलेशनशिप सुरू झाली. पण कालांतराने I don't know, पण we are very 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 good friends. आणि हे मला सांगायला खूप अभिमान वाटतो की मी कधीही कधीही हाक मारली आणि हक्काने तर संजय कधीच माझा त्याने आजपर्यंत शब्द पाडलेला नाही. आणि it's not only about work, तुम्ही कशाही बाबतीत म्हणा, कशाही बाबतीत, म्हणजे अगदी कॉफी मला प्यायची आहे तर sanjay narvekar ती कुठूनही अवेलेबल करून देईल कोणत्याही वेळी, याची मला गॅरंटी आहे.
वा वा, किती छान. सर तुम्ही काय सांगाल या मैत्रीबद्दल?
काय तो दिग्दर्शक असल्यामुळे सीन कसा स्वतःकडे फिरवायचा हे त्याला पूर्ण माहिती आहे. आणि मी नट असल्यामुळे तो जे सांगेल तसंच मला बोलायला लागणार आहे. सीन आधी त्याने स्वतःकडे फिरवलाय, आता फक्त त्याच्यावर मी बोलायचं, डायलॉग माझा असं आहे. तर मला जसं संजय म्हणाले की मैत्रीला काही पॅरामीटर्स नसतात. मैत्री ही निखळ मैत्री असते. ती तुम्ही जेवढी एन्जॉय कराल तेवढं तुम्हाला खूप आनंद होतो. आणि हाक मारणं किंवा हे हे त्याच्यात नसतं, हा हक्कच असतो. हे संजय हे करायचं, हा मी करतो, तुला हे करायला लागेल, हा करतो. जर मैत्रीत स्वार्थ आला ना तर ते मैत्री राहत नाही. आणि मला असं वाटतं अजूनपर्यंत तरी आमच्यात स्वार्थ आलेला नाही आहे. म्हणजे तो जे सांगतो त्याच्यावर मी विश्वास ठेवतो, मी जे सांगतो किंवा करतो त्याच्यावर तो विश्वास ठेवतो. अजून काय हवंय मैत्रीत?
खरंच आहे. पण आता पुन्हा एकदा चित्रपटाकडे येते. एक झाला, धमाका झाला, दोन आला, धमाका झाला, आता तीन आलाय. तेच मनोरंजन आपल्याला एका वेगळ्या जॉनरने, वेगळ्या पद्धतीने द- प्रेक्षकांसमोर आणायचंय. आत्ता सर कुठेतरी दडपण येतं की पहिल्याला इतका प्रतिसाद मिळाला, प्रेक्षकांनी उचलला तो चित्रपट, सेकंडला इतका प्रतिसाद मिळाला आणि आता आपण तिसरा भाग आणतोय, सो यालाही तसाच प्रतिसाद मिळेल.
बघ, खरं सांगायचं तर दडपण ना कोणत्याही चित्रपटाच्या वेळी येतं. म्हणजे it is not about ये रे रे पैसा. दडपण कोणत्याही चित्रपटाच्या वेळी येतं. अं, चित्रपट रिलीज वर आला की तो महिना जो आहे तो ॲक्च्युली ही जमीन दुभंगत का नाही आणि मला <laughs> आत का घेत नाही असं फिलिंग असतं. अं, पण ये रे रे पैसाबद्दल स्पेशली बोलायचं तर अं, आम्हालाही वाटलं नव्हतं. आम्ही खूप मज्जा मज्जा करत ये रे रे पैसा वन केला होता. खूप मज्जा केली आणि अं, मजा इन टर्म्स ऑफ म्हणजे ते जसं नॉर्मली विचार विचारतात ना की तुम्ही सिनेमाला शूटिंगला काय मजा केली, तशी मजा नाही, पण सिनेमा बनवण्याची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये खूप मजा केली. अं, सिनेमा लोकांना खूप आवडला, ये रे रे पैसा खूप आवडला.
हो.
त्यातले अण्णाचे आणि सनीचे आणि बबलीचे जे डायलॉग्स होते, आदित्यचे डायलॉग्स होते, ते त्यावेळी खूप पॉप्युलर झाले. म्हणजे अण्णा तुझी शाळा कोणती, बबली तू बडी हो गई रे, अं, मला दीपिका पदुकोण व्हायचंय तर मग <laughs> त्याच्यासाठी बाप प्रकाश पदुकोण असावा लागतो, असे बरेच डायलॉग्स.
वाईट.
तर त्याचे ना गेले अनेक वर्ष रिलीज झाल्यानंतर आम्हाला सतत फीडबॅक्स येत होते की हा कमाल होता डायलॉग, तो कमाल होता डायलॉग. सो आता ज्यावेळी परत सिनेमा घेऊन येतोय, तिसरा भाग घेऊन येतोय, त्यावेळी हे प्रेशर आहे की ह्या त्यांच्या अपेक्षा पूर्ण होतील ना आणि त्याच्या वर आपण जाऊ ना, म्हणजे आता त्याच्याही पलीकडे जाऊन आपण काहीतरी अजून अजून चार नवीन सिक्वेन्सेस का करू शकतो ना, तर हे प्रेशर नक्कीच आहे. पण मला खात्री आहे की ये रे रे पैसा या सिनेमावर ना महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी खूप प्रेम केलंय.
त्या प्रत्येक कॅरेक्टरवर खूप प्रेम केलंय. सो त्यांना बघायला ते नक्की येतील ही मला गॅरंटी आहे. याच्याबद्दल मला प्रेशर नाही अजिबात.
अण्णा हे कॅरेक्टर सर तुमच्याकडे आलं आणि तिन्ही वेळेस आपण वेगवेगळ्या पद्धतीने साकारलं. याच्या सोबतच नेहमी आम्ही बघितलंय की काही ना काही अशी जरी अ, या धाटणीचीच कॅरेक्टर असली तरी त्यात प्रत्येक कॅरेक्टरमध्ये एक वेगळेपण हे नेहमीच दिसून आलंय. सो ह्याचा अभ्यास कशा पद्धतीने केला?
अण्णा हे कॅरेक्टर तसंच आहे, कारण ते पहिल्या ह्याच्यात त्यांना आवडलं होतं म्हणून तो दुसऱ्या ह्याच्यात तसा झाला, म्हणून तिसऱ्या ह्याच्यात तसा.
येस.
जर वेगळा केला तर लोकांना आवडणार नाही. फक्त आपण त्याच्यात वेगळं काय करू शकतो हे आपण ठरवतो, पण दिग्दर्शक काय ठरवत असतो ती दृष्टी दिग्दर्शक देतो. म्हणजे मला मी एक अण्णा कॅरेक्टर मांडलं जे दि- दिग्दर्शकाच्या अ, मदतीने पहिल्या ह्याच्यात, तेच पुढे कॅरी फॉरवर्ड करायचं आहे. आत्ता दिग्दर्शकाला कशा प्रकारे तो कॅ कॅरेक्टर पाहिजे तो माझा दिग्दर्शक तो मला दाखवत असतो, असतो वाट, आणि त्या वाटेवर मी जात असतो. उदाहरणार्थ ब- पहिल्या ह्याच्यात अ, एक तो डायलॉगवरूनच की अ, डॉक्टर की गोली मुंह में और अण्णा की हे, तर आत्ता तेवढा जोर द्यायला लागत नाही.
हो.
तो म्हणजे हा हा मा- तो त्या डायलॉगच्या मागे संजय एवढा लागत नाही, तू बोल तर तुझ्यात आलेलं आहे ते, ते कसंही बोलशील तरी चालेल, पण मला त्याच्यानंतरच्या ज्या वेगळ्या एक्सप्रेशन आहेत त्या हव्यात. तर त्या मधल्या गॅप्स घेणं हे माझं काम असतं. आणखीन एक तू आता म्हणालीस की पहिले ह्याला जो प्रश्न विचारलास की सिनेमा जेव्हा येतो तेव्हा काय वाटतं, तर प्रत्येकालाच म्हणजे आम्हा ऍक्टर्सना त्या दिवशीचं टेन्शन असतं, त्या दोन दिवसाचं. पण संजयचं म्हणशील तर मी आता इतके वर्ष त्याला ऑब्झर्व ऑब्झर्व करतोय, तर तो म्हणतो आम्ही टाइमपास करत शूटिंग करत असतो, पण त्याच्या मागे त्याचा विचार असतो. उदाहरणार्थ तुला सांगतो, आता एक रोमॅन्टिक सीन असेल डिझाईन करायचा, तर संजय तसं वातावरण ठेवतो सेटवर.
येस.
तो आरडीची रोमॅन्टिक गाणी लावतो, तो विनोदी विनोद पण असे रोमॅन्टिक टाईप असे करतो. जर अ, तुम्हाला अ, धमकीवाला तसा असा सीन करायचा असेल तर कंपनीमधलं गाणं लावतो, धंदा आहे परगाना, तो तसं वातावरण. आता ह्याला पण आहे ना एक डोकं लागतं, कारण मला आहे ना हा सिनेमा करायचा आहे, मला असा सी सीन करायचा आहे.
हो.
नुसते ऍक्टर तसे नाही राहिले पाहिजे, तुमचे बाजूचे पण आहे ना त्या ह्याच्या झोनमध्ये राहिले ना तर त्याचा एक वेगळा फायदा नटांना होतो.
हो.
हे फार बारीक आहे, ते त्यांनी अचीव केले, कारण मी बघतो ते. आणि तो म्हणतो तो टाइमपास करतो, पण तो तो टाइमपास करत नसतो, तो इतका घुसलेला असतो ना त्या सिनेमात.
जोपर्यंत त्याचं रायटिंग चालू होतं, जेव्हापासून रायटिंग चालू होतं ते शेवटची फ्रेम कंप्लीट होईपर्यंत तो त्याच्यात असतो. तिथून तो सुटत नाही. मग त्याच्यानंतर तो पब्लिसिटीमध्ये ह्याच्यामध्ये काय इव्हेंट करायचा आहे, तो तितकी वर म्हणजे मला असं वाटतं जवळजवळ तो वर्षभर आहे ना त्यात डुबलेला असतो.
येस.
त्याला दुसरं काही दिसत नाही. तो टाइमपास पण त्या सिनेमाच्या द्वारे तसाच त्याच बाबतीत करत असतो. एवढा डुबलेला दिग्दर्शक मी अजून बघितलेला नाही, म्हणजे माझ्या ह्याच्यात.
खरंच.
आणि त्याला सगळ्यात जास्त टेन्शन असतं. तो तो जो जसं म्हणाला ना की दे माय धरणी ठाय, ते त्याच्या बाबतीत होऊ शकतं. हो, कारण त्याला त्यांनी ते सगळं बघितलेलं असतं आणि ते येणार असतं. आम्ही त्याचा पार्ट असतो आणि आम्हाला ते फक्त दोन दिवस असतं चित्र, ह्याचं वर्षभरचं टेन्शन असतं.
सर, पण अ, ही अण्णा ही भूमिका तेव्हा सुचली, ती सुचली कशी होती आणि त्यात व्हेरिएशन्स आणणं किंवा ते डायलॉग्स आहेत, सर ते डायलॉगचा जन्म कशा पद्धतीने झाला?
अण्णा हे कॅरेक्टर बेसिकली हे ॲक्च्युली आमचं क्रेडिटच नाही, हे अरविंद जगताप सरांचं क्रेडिट आहे, ज्यांनी सिनेमा लिहिला आणि सिनेमाचे डायलॉग्स लिहिले.
हो.
तर कारण हा सिनेमा खूप वेगळ्या पद्धतीचा माझ्या डोक्यात होता, खूप सिरियस आणि अशा पद्धतीचा सिनेमा डोक्यात होता. पण ज्या पद्धतीने जगताप सर अप्रोच झाले या सिनेमाला ॲज अ रायटर, तर त्यांनी पहिली पहिला सीन त्यांनी हाच लिहिला होता अण्णाचा, डॉक्टर की गोली मुंह में और अण्णा की. आता इथून ह्या गोष्टी सुरुवात झाल्या. पण जर पुढे तू म्हणशील की अण्णाचं कॅरेक्टर कसं डेव्हलप झालं, तर त्याचं तीनशे टक्के क्रेडिट संजय नार्वेकरला आहे. का मी सांगतो, आणि मी हे अगदी तोंडावर बोलत नाही, मी हे ऑलवेज म्हणतो, कारण ना आम्ही आम्ही प्रत्येक सिनेमाच्या आधी एक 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 दीड दीड महिना वर्कशॉप करतो.
हो.
ये रे रे पैसा वनच्या वेळी पण आम्ही वर्कशॉप करत होतो. तर <clears throat> त्या वर्कशॉपमध्ये जगताप सरांनी सीन लिहिला होता की सनी विचारतो, अण्णा तुझी शाळा कोणती? सेंट जोसेफ विद्यालय. मग आत्ताच्या आत्ता जा आणि शाळेची सगळी फी परत घेऊन ये. हे इतकंच होतं. ओके. आणि वर्कशॉपमध्ये एक दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, हा सीन वाचत होतो आणि अचानक एक दिवशी संजय मला संजय म्हणाला वर्कशॉपमध्ये, मला परत विचार ना. सिद्धूला सांगितलं मला परत विचार. मग ते सिद्धूने परत विचारलं, अण्णा तुझी शाळा कोणती? सेंट जोसेफ विद्यालय. कोणती? सेंट जोसेफ विद्यालय. हे ऍक्च्युली त्याचं क्रेडिट आहे. आणि आता मी ऍक्च्युली डबिंगला पण त्याला म्हटलं की आता हे करत असताना मी इथे नसलो ना तरी चालेल, कारण हे तू हे तू इतकं प्रेमाने करतो, <laughs> इतकं प्रेमाने करतो, त्याला ते बघ ते करताना बघताना बघायला मजा येते की ऐक हा हा रोमॅन्टिक सीन आहे संजयसाठी आणि त्याच्या सिस्टममध्ये तो इतकं केलाय. पण हे सगळं क्रेडिट संजयचं आहे ऍक्च्युली, की ते त्याने काढलं आणि तो डायलॉग आयकॉनिक झाला.
येस. पण पुन्हा एकदा सर तुम्हाला विचारते, या सगळ्या एवढ्या धमाल कमाल स्टारकास्ट सोबत काम करण्याचा अनुभव कसा होता? कारण की पहिल्यांदा करणं वेगळं असेल, आत्ता करणं वेगळं असेल, सेमही असेल, कसा होता हा अनुभव?
नाही, अनुभव म्हणण्यापेक्षा काय होतं, आता ही मराठी इंडस्ट्री आहे आणि मराठी सिनेमात तेव्हा सगळे नाटकातूनच वर यायचे.
हो.
आधी एकांकिका करायचे, मग अ, राज्य आंतर राज्य स्पर्धा करायचे, मग प्रोफेशनल नाटकात यायचे, एक्सपेरिमेंटल नाटकात, मग प्रोफे सगळ्यांचा प्रवास हा असा झालाय. नंतर मध्ये मध्ये एक एक टप्पे गा गाळत गेले, पण ते नाटकातून आले असल्यामुळे नाटकात आम्ही एकमेकांबरोबर काम केलेलं आहे.
हो.
मी आणि सिद्धू अ, अ, ह्याच्यात होतो, लोचा झाला रे होतो. तेजस्विनी आणि मी म, आता बसू मग बोलू वगैरे असे.
येस.
उमेश कामत नाटकातला आहे, त्यामुळे आमचा एकमेकांशी रॅपो आहे. प्लस संजय पण नाटकातूनच आलाय, त्यामुळे तो जेव्हा एकांक करायचा, मी करायचो, तेव्हा आम्ही तेव्हा मित्र नसलो तरी त्या ह्याच्यातून आलेलो आहोत.
हो.
त्यामुळे एकमेकांशी कसं वागायचं हे शिकवायला लागत नाही, ते आपोआप आम्ही तसे रिॲक्ट होत असतो.
हो. निघून.
त्यामुळे वेगळं असं काही वाटलं नाही की आपलीच को- आपलेच मित्र आहेत आणि आम्ही आम्ही सगळे मिळून काहीतरी करतोय, हे आमच्यात असतं. आणि त्याचं नो सगळं श्रेय ह्याचं दिलं, कारण तो ते बांधून ठेवतो तसं. ह्याला वेगळी ट्रीटमेंट, ह्याला वेगळी ट्रीटमेंट, असं जेव्हा होतं ना, तेव्हा मग तो सिनेमा अ, आपुलकीचा राहत नाही.
हो. हो.
पण जर तुझ्या प्रश्नाचं एका वाक्यात उत्तर द्यायचं झालं तर हा सिनेमा म्हणजे तिन्ही भाग, पहिला, तिसरा, दुसरा, आपुलकीने बनलेला आहे.
हो.
त्यामुळे सगळ्यांबरोबर काम करताना मजा आली.
पण अण्णा, हे जसं आता डायलॉग्सचं निघाले, तर त्या डायलॉगचे ना सोशल मीडियावर खूप मीम्स व्हायरल होतात, तेव्हा तुमच्यापर्यंत येतात ते मीम्स, तुम्ही किती एन्जॉय करता खरंच?
आपल्याला खूप बरं वाटतं ना की आम आम्ही केलेलं क्रिएशन लोकांना आवडतं, लोक त्याला फॉलो करतात. लोकां कधी कधी काय होतं, एक तर आनंद होतोच आणि जसं हा म्हणाला तशी जबाबदारी पण वाढते की आता तू हे केलं, आता पुढे काय करणार आहेस, इथेच थांबणार आहेस, मग तू थांबशील, तुला अजून शोधायला काहीतरी पाहिजे.
येस.
ही एक जबाबदारी आपल्यावर येते. ती लोक त्यांच्या प्रेमाने आपल्याला आपल्यावर लादतात आणि ती जबाबदारी पेलणं सोपं काम नाही. तुम्हाला त्यासाठी सतत त्याच्यावर काम करावं लागतं.
कंप्लीट. हो. पण या चित्रपटास सोबत संजय दादा धर्मा प्रोडक्शन हे नाव लागलंय आणि ते खरंच खूप कौतुकास्पद आहे. काय सांगणार की एक असतं ना की दिग्दर्शकाचं जेव्हा एक अ, आपली कलाकृती प्रेक्षकांसमोर येते, त्याला इतका बॅकबोन बोलू शकतो आपण, एवढा मोठा मिळतो, कसं वाटतंय आता?
बघ, दोन तीन गोष्टी सांगतो मी तुला. एक तर मी अं, नेहमी असं म्हणतो की हे जे फिल्म स्कूल्स आहेत ना भारतामधले किंवा मुंबईमधले, अनेक फिल्म स्कूल्स आहेत. या फिल्म स्कूल्समध्ये स्पिलबर्ग शिकवला जातो, टॅरेंटिनो शिकवला जातो. माझं असं नेहमी म्हणणं आहे, इथल्या भारतातल्या स्कूल्समध्ये, स्पेशली इथे मुंबईमध्ये भरपूर फिल्म स्कूल्स आहेत, इथे करण जोहर शिकवा, इथे यश चोपडा शिकवा, इथे सुभाष घई शिकवा. कारण ह्या लोकांना कळलंय भारतातल्या जनतेला काय हवंय, भारतातल्या ऑडियन्सला काय हवंय. मला असं वाटतं करण जोहर ही एक वेगळी युनिव्हर्सिटी आहे आणि मी अजिबात अतिशयोक्ती करत नाही, पण माझ्यासाठी देव आहे करण जोहर.
हो.
जेव्हा करण जोहर अ, सरांनी पोस्ट केली, ये रे रे पैसा तीनची पोस्ट शेअर केली, सो मला खरंच असं वाटलं की एक माइलस्टोन अचीव्ह केला मी. कारण त्या माणसाला फिल्म मेकिंगमधलं खूप कळतं, त्या माणसाला इंडियन ऑडियन्सला काय हवंय, काय आवडतं आणि काय नाही आवडत हे त्यांना करेक्ट कळतं आणि ते टाइम अँड अगेन त्यांनी प्रूव्ह केलंय. म्हणजे अगदी सिम्पल सांगायचं तर भारतातलं लग्न ग्लॅमराईज करणं हे करण जोहरमुळे झालंय.
हो.
नाही तर कुठे व्हायचं संगीत, कुठे कुठे व्हायची मेहंदी, कुठे व्हायचं, कुठे व्हायची हल्दी, कुठे आपल्याकडे लग्न व्हायची, लग्न खूप सुंदर व्हायची, पण त्याला ग्लॅमराईज केलं करण जोहरने.
हो.
सो असा माणूस ज्यावेळी आपल्या सिनेमाची पोस्ट शेअर करतो, आपला सिनेमा प्रेझेंट करतो, त्यावेळी मला मला असं वाटतं की यार कमाल, म्हणजे thank God की हेही घडतंय आपल्या आयुष्यात. मी अजून त्यांना भेटलेलोही नाही, ते मला कदाचित ओळखतही नसतील, पण तरी पण for me he is God in terms of film making.
वा. या सगळ्यांसोबत काम करताना असं सीन शूट होतात आणि कोणत्या कलाकाराने असं असतं ना की अरे आपल्याला असं चकित केलेलं असतं, असं कोणत्या कलाकारासोबत झालंय आता या शूट दरम्यान?
हे मला वाटतं मला चकित चकित करण्यासाठीच येतात रोज हे सगळे. हे ज्यावेळी आमच्या सेटवर येतात ना त्यावेळी आज चकित करूया.
आणि आम्हीच आश्चर्यचकित होतो हा जे काय सांगतो ते.
पण मी असं ऐकलंय की संजय दादाच्या सेटवर एक शिक्षा असते. कधीपासून सुरुवात झाली अशी सेटवर शिक्षा किंवा काय असतं ते?
नाही, शिक्षा ऍक्च्युली काय ना, शिक्षा हे दुनियादारीपासून सुरू झालं, पण ये रे रे पैसाचा पहिला भाग होता त्यावेळी ती खूप इमोशनल नोट होती. कारण त्यावेळी आम्ही काय केलं होतं म्हणजे दुनियादारीपासून आम्ही प्रत्येक सिनेमाला जो कोणाचा फोन वाजला, कोणाचा कोणी चहाचा कप इथे ठेवला, कोणी बेजबाबदार वागलं, लक्ष नाही कोणाचं कामामध्ये, तर त्याच्याकडनं दहा रुपये पंधरा रुपये घ्यायचो आणि मग त्याचं एक किटी जमली की पार्टी करायचो युनिट बरोबर.
हो.
ये रे रे पैसा वनला काय झालं, असा फाईन ठरला होता सगळ्यांनी द्यायचा. तर माझा जो असोसिएट आहे योगेश फुलपकर, त्याने मला सांगितलं की दादा आपण काम करूया, हे जे पैसे जमतायत तर एव्हरी डे आपण लोकांच्या नावाने चिठ्ठ्या काढायच्या, जे बॅकस्टेज वर्कर्स आहेत, जो क्रू आहे त्यांच्या नावाने चिठ्ठ्या काढायच्या आणि ज्याच्या नावाने चिठ्ठी येईल त्याला तो त्या दिवशीचा फाईन द्यायचा.
हां.
या निमित्ताने व्हायला काय लागलं की लोक जास्त फाईन भरायला लागले. म्हणजे पूर्वी दहा रुपयाचा फाईन व्हायचा, आता तो पाचशे रुपयाचा फाईन झाला, शंभर रुपयाचा फाईन झाला, कधी कधी तो सातशे रुपये, आठशे रुपये, हजार रुपयाचा फाईन झाला.
हो.
ज्याच्या नावाने चिठ्ठी निघते त्याला तीन हजार रुपये, चार हजार रुपये असे मिळतात एका दिवशी. तर ये रे रे पैसाच्या दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी शूटिंगला एका लाईट बॉयला ही चिठ्ठी लागली आणि त्याला काहीतरी असेच अशी अमाऊंट मिळाली आणि तो रडायला लागला. त्याला एवढा आनंद झाला, तो रडायला लागला आणि we realise की आपण खूप चांगलं काम करतोय.
आणि मग त्याच्यानंतर मग सगळे हौशीने <laughs> you know fine भरायला लागले. म्हणजे मला तर आठवतं बऱ्याच वेळा सेटवर आम्हाला भेटायला येतात ना, फॉर एक्झाम्पल वैशाली सामंत आली, अमित राज आला, पंकज आला किंवा अजून कोणीही भेटायला आलं तर हक्काने फाईन देऊन जातात, कारण त्यांना माहिती आहे हे पैसे खूप चांगल्या कारणासाठी लागतात.
हां.
तर बऱ्याच वेळा फाईन भरायला पण लोक येतात आणि बऱ्याच वेळा सेटवर मुद्दामून उशीर येतात की फाईन भर भरता यावा आणि you know so या, पण it's a good cause.
हां, पण सगळ्यात जास्त फाईन कोणी भरली असेल असं वाटतंय?
तूच सांग, तुलाच माहिती आहे.
<laughs> सगळ्यात जास्त फाईन ऍक्च्युली मीच भरली आहे. <laughs> कारण बऱ्याच वेळा काय होतं की संजय हजार रुपये भरणार आहे, ओके, आणि संजयचा काहीतरी प्रयोग आहे, संजय निघून गेला, पण त्या दिवशी हजार रुपये तर मला द्यावे लागणार ना. तर असं
म्हटलं ना दिग्दर्शक आहे.
<laughs> कसंही करून आपल्याकडे गेम असा फिरवून घ्यायचा.
हा, म्हणजे मीच जास्त पैसे दिले असं नाही.
<laughs>
पण खरंच सांगतो की आता हे जे फाईनचं हे निघालं, आता ह्यांनी जे सांगितलं ते मला माहीत नव्हतं, पण मला असं वाटलं की एक त्या सिनेमाचा हा भागच आहे. त्यामुळे ना बॅकस्टेज म्हणजे स्पॉट बॉयवाल्यापासून ते लाईटमॅनपर्यंत सगळ्यांना त्याच्यात एकरूप होतात, सगळे त्या सिनेमाचे भाग बनतात, तो त्यांचा पण एक सिनेमा होतो. आणि जेव्हा हे पैसे सगळ्या बॅकस्टेजवाल्यांमध्येच हे जात, त्यांना जास्त त्या पैशाचं महत्व असतं. आणि काय काय तर एक एकदा तर असं मी ऐकलंय,
संजय नार्वेकरांचा फोन वाजलेला आहे आणि पाचशे
तर पाचशे
पाचशे रुपये
रुपयाचा फाईन
रुपये.
फाईन, हो भरतो भरतो नंतर करीन.
त्यांना भरायला लागणार आहे.
हं. <chuckles>
<laughs>
नंतर नंतर आहे ना, जे बॅकस्टेजवाले होते ज्यांना त्यावेळेस म-, म-, गरज नव्हती, तर ते काय करायचे, दुसऱ्या दिवशी ना पेढे, बर्फी किंवा असे काही घेऊन यायचे
हो हो.
वॉव!
आणि ते सगळ्यांना वाटायचे. म्हणजे ते किती जेल झाले होते या सिनेमात. आणि ह्या सिने हे याचं क्रेडिट आहे, मी खरंच सांगतो, हुशार दिग्दर्शक आहेत, त्यांनी आहे ना संपूर्ण वातावरण ये रे रे पैसा पार्ट थ्री करून टाकला होता.
हो.
आणि जेव्हा असं होतं ना, तेव्हा मी खरंच सांगतो संजय, तुझा सिनेमा चांगलाच होतो आणि तो चांगलाच होणार.
पण मला आता हेच विचारायचं की हे वातावरण ठेवणं ना खूप कठीणही असतं. कारण की आपल्याला तो एक असतो ना, की आपण बोलतो ऑरा तसा असला पाहिजे किंवा तसा ठेवला पाहिजे. सगळ्यांना हसत-खेळत ते ते असं दिग्दर्शक म्हणून सगळं वातावरण तसंच ठेवणं किंवा त्या-त्या ऑरानुसार बदलणं, हे कसं जमतंय कसं?
नाही, त्याचा स्वभावच आहे तो तसा. तो आहे ना टेन्शनवाला फार करत नाही, म्हणजे टेन्शनवाला असेल ना तर तो स्वतःवर घेतो, पण त्या सेटवर आहे ना तो तसाच happy go lucky. Sanjay complete सिनेमावाला आहे, कंप्लीट फिल्मी आहे, आणि तो ते पण मान्य करतो, मी फिल्मी आहे, हो है मैं फिल्मी है, मुझे ऐसे बाल चाहिए, मैं ऐसे ही रहूंगा, मैं ऐसे ही बात करूंगा.
हो.
त्यांनी नुसतंच सिनेमातले डायलॉग त्यांनी फेमस नाही केले, त्या सेटवरचे पण डायलॉग फेमस केले. कोण चांगलं काम करत, बहुत टॅलेंट आहे लडकी, मग सगळे म्हणणार हा भाई हा.
वाह!
ही गंमत ही नाही का आणि तर ती त्याची कला आहे.
येस. आणि सर, मला तुम्हालाच विचारायचं आहे की आता ना खूप कलाकार टाईपकास्ट बद्दल बोलतात, तर असं खरंच वाटतं की मराठी इंडस्ट्रीत टाईपकास्ट असं काही केलं जातं किंवा होतं असं?
मला नाही वाटत. म- मुळात म- ना मराठी इंडस्ट्रीचे काही अ, वेग म्हणजे ऑडियन्सचे काही वेगळेच दृ- दृष्टिकोन आहे. हिंदी म्हटलं ना की तो दिसायला सुंदर पाहिजे, सी सिक्स पॅक्स जे काय म्हणतात ते हवं. मराठी ऑडियन्स अभिनय बघतो. जर त्यांना सुंदर हवा असेल तर मी कधीच चाललो नसतो. ते अभिनय बघतात, तो किती कसा काम करतो, कशा प्रकारे अ, काम करतो, किती मनोरंजन करतो, काय त्याचं टॅलेंट ते बघतं. त्यामुळे टाईपकास्ट असं कोण होत नाही. म्हणजे म- आजपर्यंत मी असं बघितलं, अरुण सरनाईक टाईपकास्ट झाले, फक्त तमाशातला एकच अ, ते वेगवेगळं दिसत होतं आम्हाला. श्रीराम लागू किंवा आत्ता आता अशोक सराफ, आत्ता आत्तापर्यंतचे सगळे टाईपकास्ट नाही होत. फक्त काय होतं, सिनेमांची लाट येते एक, तमाशा प्रधान, मग विनोदी प्रधान, मग वा- माहेरची साडीवाला, हे वाला, असे एक लाट येते. पण ऍक्टर अजून झालेला नाही तसा टाईपकास्ट.
येस. सर, आता ये रे रे पैसाचा तिसरा भाग आला, आणखी असा कोणता चित्रपट आहे ज्याचे आता सिक्वेन्स काढायचे असं वाटतंय?
चेकमेट.
<laughs> वा वा, है ना?
माझं स्वप्न आहे चेकमेट.
वा.
संजयाचा सगळ्यात मला आवडलेला सिनेमा. फक्त तो आहे ना खूप लवकर आला, खूप लवकर आला. माझं अजूनही म्हणणं आहे.
येस.
अ, मी खरं सांगू, आत्ता आत्ता ये रे रे पैसा तीन आणि ये रे रे पैसा तीन एवढाच डोक्यात आहे. कारण खूप मेहनतीने, कारण हा सिनेमा आहे ना, हा सिनेमा बघायला जितका सोपा आहे, बनवायला तितकाच कठीण आहे. म्हणजे बघताना तिप्पट मनोरंजन आहे, तिप्पट धमाल आहे, पण बनवणं जवळजवळ सहापट मेहनत आहे आणि सहापट कॉम्प्लिकेशन्स आहेत. कारण आपण नेहमी म्हणतो की कॉमेडी आहे comedy, but comedy is a serious business. आणि अं, हे मी ॲज अ मेकर म्हणून नाही सांगत आहे, मी एक्झिक्यूट एक्झिक्यूट करणारा कोणताही, म्हणजे माझ्या युनिटमधला अगदी रायटरपासून ते ॲक्टरपासून ते माझ्या कलरिस्टपर्यंत, बॅकग्राऊंड म्युझिक करणारे अ, साई पियुषपर्यंत, मी कोणालाही असं नाही पाहिलं हा सिनेमा बनवताना की ते डोकं धरून बसले नाहीत. एक मिनिट मला सांग, एक मिनिट आता काय करू, <laughs> नो, प्रत्येक जण. आणि मला सगळ्यांचं क्रेडिट हेच वाटतं की एका पॉईंट नंतर, रादर एका पॉईंट नंतर नाही, सुरुवातीला जेव्हा त्यांना कळलं की ही अ, ही लेखकाची फिल्म आहे, ही दिग्दर्शकाची फिल्म आहे, त्यावेळी कुणीही, म्हणजे इतके मोठे ॲक्टर्स आहेत, sanjay narvekar आहे, नागेश भोसले आहे, सिद्धार्थ जाधव आहे, तेजू आहे, उमेश आहे, एव्हरी वन वॉज लाईक की कसं करूया हे, you know.
हो.
आणि तिथपासून ते आतापर्यंत माझ्या कलरिस्टपर्यंत, बॅकग्राऊंड म्युझिकपर्यंत प्रत्येकजण कसं करूया हे, हे डिफिकल्ट आहे तर हे अचीव्ह करूया या अप्रोचने सगळे या सिनेमाकडे बघतात. तर मला असं वाटतं या सगळ्यांची जी मेहनत आहे त्याला मी जस्टिस देणं खूप गरजेचं आहे, कारण हे मेहनत करतील आणि मी तिसऱ्या सिनेमाबद्दल विचार करेन तर तसं नाही चालणार. मला असं वाटतं मला पण त्या सिनेमाचा भाग असणं खूप गरजेचं आहे. तो आत्ता ये रे रे पैसा तीन आणि हा एकमेव सिनेमा.
ह्या सिनेमाचा भाग असणं गरजे भाग होताच तो. म्हणजे मला असं वाटतं त्याची पंधरा वेळा पॅन्ट फाटल्यात त्याच्यात.
म्हणजे काय झालं असं?
टेन्शन म्हणजे इतकं टेन्शन
सॉरी.
नाही, पण खरं सांगतो, हा सिनेमा खूप खूप बनवायला खूप कठीण आहे,
कठीण आहे असं
हो.
खूप कठीण आहे.
हे सांगणं आहे माझं.
नाही, कॉमेडीचा आता विषय निघाला म्हणून मी एक कमेंट वाचलेली, टीजरच्याच खाली होती.
हा
या चित्रपटातल्या कोणत्याच भागातली कॉमेडी ही अशी अश्लील वाटली नाही किंवा आता जसं आपण बघतो की काही ठिकाणी डबल मिनिंग आणि हे ते, तशी वाटली नाही. एकदम निखळ मनोरंजन करणारी कॉमेडी अशी कमेंट होती.
वाव. मग मला असं वाटतं हे क्रेडिट रायटरला आहे, हे हे आमचं क्रेडिट नाही, हे अरविंद जगताप सरांचं क्रेडिट आहे.
सो
त्यांनी सिनेमा लिहिला म्हणून आम्ही करू शकलो.
येस. पण आता मराठीलाच घेऊन आता आपल्या समाजात इतकं काही सध्या सुरू आहे आणि मला आता तेच विचारायचं आहे की आता दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून तुमचं काय मत आहे सध्या?
आम्ही मराठी सिनेमा बनवतोय की
पण आता ये रे रे पैसा तीन घेऊन आलात सर, आता मला हेच ऐकायचं आहे की यात काय नवीन आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळणार?
जसं मी म्हटलं तसं की हा सिनेमा खूप वेगळा आहे. हा प्रत्येक दिग्दर्शक सांगतो की माझा सिनेमा वेगळा आहे, तर तसं नाही सांगत मी. मी मी सांगतोय की ये रे रे पैसा वन तुम्ही बघितलात, ये रे रे पैसा टू तुम्ही बघितलात, त्याच्यापेक्षा डेफिनेटली वेगळा सिनेमा आहे, त्याच्यापेक्षा नक्कीच तिप्पट मनोरंजन आहे आणि तिप्पट धमाल आहे. आणि ह्यावेळी कसं होतं की येस, ये रे रे पैसा वन सुपरहिट झाला, लोकांना आवडला, पण आम्हाला माहिती आहे ना आम्ही काय चुका केल्यात त्या, तर त्या चुका सुधारून यावेळी आम्ही नवीन चुका केल्यात, तर त्या चुका आम्ही नक्की सुधारल्यात, आता आम्ही नवीन चुका केलेल्या आहेत, तर त्या नवीन चुका बघायला प्लीज थिएटरमध्ये या.
येस, नक्कीच. पण सर तुम्ही काय सांगाल की जेव्हा प्रेक्षक सिनेमा बघून बाहेर येतील?
हेच अ, हेच होतं की जसं अ, वेगळं काय तर आधी स्टोरीच मुळात, की पहिल्याची वेगळी स्टोरी, दुसऱ्याची वेगळी, तिसऱ्याची वेगळी स्टोरी. कॅरेक्टर सगळे सेम सेम आहेत, पण स्टोरी वेगळी आहे. अ, जसं संजय म्हणाला की काही ब- पहिल्या भागात चुका केल्या होत्या त्या आत्ता आम्ही केलेल्या नाहीत, आता नवीन चुका केल्यात, त्या जेव्हा तुम्ही बघाल आणि पुन्हा सांगाल तेव्हा मग पुढच्या चार चौथ्यात त्या चुका टाळू, वेगळ्या करू चुका, पण करत राहू चुका
येस.
हा.
म्हणजे ते. <laughs>
Thank you so much आणि all the very best.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.